नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र जलसंपदा विभागाचा जे काय निकाल लागलेला आहे त्याची गुणवत्ता यादी प्रसिद्ध झालेली आहे, पण अद्यापपर्यंत त्याच्या निवड याद्या प्रसिद्ध झालेल्या नाहीत. ते कधीपर्यंत लागतील? आज तागायत आचारसंहिता चालू झालेली आहे. आचारसंहिता पूर्ण झाल्यानंतर पूर्ण आचारसंहिता पूर्ण झा आचारसंहिता संपल्यानंतरच या गोष्टीचा जे काही उलगडा असेल तो नंतरच लागणार आहे. म्हणजे त्यांची निवड यादी आणि त्यानंतर डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन असेल, जॉईनिंग असेल, या सर्व गोष्टी ज्या आहेत ते आचारसंहिता संपल्यानंतर आणि बहुतेक बहुतेक तर आचारसंहिता संपल्यानंतरच लागतील किंवा निवडणूक झाल्यानंतरच लागतील. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होते की आचारसंहितेच्या पूर्वी जे पाच ते सहा दिवसात लागण्याची शक्यता आहे, पण शक्यता अशी लागण्याची होती पण ते लागू शकलेलं नाही. काही कारणास्तव त्याच्या व्याप्ती भरपूर मोठी असल्यामुळे विभागच्या पा पाच पाच ते सहा विभागाचे प्रत्येक विभागाचे नि निवड याद्या पूर्ण करून निकाल डिक्लेअर करायचं म्हणजे ते भरपूर वेळ लागणार होता त्यांना, त्यामुळे लागू शकला नाही काही कारणास्तव. आचारसंहितेची सं आचारसंहिता संपल्यानंतर निवड याद्या लागण्याची दाट शक्यता आहे. तोपर्यंत निवांत राहा. ज्याला कोणाला पोलीस भरतीचा फॉर्म भरायचा असेल त्याने पोलीस भरतीचा फॉर्म भरून घ्या. इतर ते इतरही जाहिरात कुठल्याही जर निघाल्या असतील ते फॉर्म भरून घेणे आणि कंटिन्यू आपला अभ्यास चालू ठेवायचा. आणि ज्याचे W R डीमध्ये गुण चांगले आहेत त्याने निश्चित निश्चित राहावे. निवड तर चांगले गुण मिळाले असेल तर निवड तर होणारच आहे. आणि या संदर्भात निवड यादी संदर्भात अपडेट घेण्याचा सुद्धा प्रयत्न केलेला आहे. वरिष्ठ कार्यालयात ईमेलद्वारे ईमे ईमेल करून त्या संदर्भात माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला, पण त्यावर कुठल्याही प्रकारचा रिप्लाय आलेला नाही. जर तुम्हाला असं तुम्ही तुम्हीसुद्धा करू शकता ईमेल. W R डीच्या वेबसाईटवर प्रत्येक विभाग विभागीय कार्यालय आणि मुंबईच्या कार्यालयाचे ईमेल प्रसारित केलेले आहेत, पहिलीच आहेत जुने. त्या संदर्भात तुम्ही माहिती मिळवून ईमेल करू शकता वैयक्तिक. मी सुद्धा केलेला होता, पण रिप्लाय मिळू शकला नाही. तरी बघू आचारसंहिता संपल्यानंतर या संदर्भात काय डिसिजन होते का आणि नवीन काही प्रसिद्धीपत्र किंवा डि नोटिफिकेशन आले तर तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मिळून जाईल. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि चॅनलला लाईक करा. धन्यवाद.